राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या सक्षम नेतृत्वावर विश्वास ठेवून सांगली शहर जिल्ह्यामध्ये महिलांचा पक्षप्रवेशाचा ओघ भरपूर वाढला आहे आज पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज आणि युवक अध्यक्ष राहुल पवार यांच्या हस्ते महिला शहर जिल्हा अध्यक्षा सो संगीता हरगे यांनी पक्षप्रवेश घेऊन महिलांना निवडीचे पत्र देऊन विविध पदांवर नियुक्त्या केल्या रुपाली गुमटे पुष्पा चव्हाण यांची शहर जिल्हा उपाध्यक्षपदी चंदाराणी कोळी अमृता शिरगुरे राणी गोविंद अमीन मद्रासी यांची जिल्हा चिटणीसपदी निवड करण्यात आली मिरज शहर उपाध्यक्षपदी रुपाली सन्नक्के शहर सरचिटणीसपदी रेश्मा कांबळे शहर चिटणीसपदी सुजाता पाटील रिजवाना मुल्ला यांची निवड करण्यात आली सांगली शहर शहर सर चिट सरचिटणीसपदी लता सदाकळे चिटणीस पदी छाया जाधव हो आणि पल्लवी सोकटे सदस्यपदी लक्ष्मी मद्रासी यांची निवड करण्यात आली यावेळी मिरज अध्यक्ष शारदा माळी कार्याध्यक्षा रईसा चिंचणीकर सांगली शहर अध्यक्ष वैशाली धुमाळ कुपवाड कार्याध्यक्ष संगीता जाधव हो, जिल्हा उपाध्यक्ष संगीता जाधव अनिता हो, पांगम यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या